खासदार शिवाजीदादा आढळराव विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, आपलं काय मत आहे?
डॉक्टर अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हे?
विरोधी पार्टी बोलते की अमोल कोल्हे यांनी जनतेसाठी समाजकार्य काय केले. मी तर सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आमच्यासारख्या तरुण वर्गाला काही माहीत नव्हता. तो डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्व जनतेसमोर मांडला. याच्यापेक्षा समाजकार्य कोणतं मोठं आहे आजपर्यंत? याच्यापेक्षा कोणतं नाही. आढळरावांनी काय केलं आमच्या पारुंड्यासाठी, काय केलं जुन्नर तालुक्यासाठी, काय केलं? आज तुम्ही जुन्नर तालुक्यात ज्यावेळेस शिवजयंती भरते त्यावेळेस कधी आता तुम्ही फक्त उद्धव ठाकरे आल्यावरती आता इथून मागे तुम्हाला कधी जुन्नर तालुका दिसत नाही का? पारुंडे गाव दिसत नाही का? कधी तुम्ही आले का इकडे? कधी विचारलं का? आमच्या ब्रह्मनाथाच्या मंदिराच्या डिगमाळीच्या पुढे 25 लाख रुपये त्यांनी दिले होते. ते 25 लाखाची डिगमाळी बांधली का नाही बांधली, हे त्यांचं काम आहे की नाही विचारायचं. बांधली का नाही, हा पैसा गेला कुठे हे कोणी बघायचं, हे त्यांनी बघितलं पाहिजे. त्यांनी ज्या गरीब जनतेसाठी काही केलं नाही. ज्यावेळेस कांद्याचे बाजार वाढले ते त्यावेळेस आढळराव गळ्यात कांद्याची माळ घालून संसदेत गेले होते. मग आज आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव जर 20 रुपये 30 रुपये 10 किलो असेल त्यावेळेस आम्ही कुणाकडे हाक मागायची, कुणाकडे जायचं? आम्ही
शेतमालाला हमी भाव भेटला नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आहे.
नाराजी. हमी भाव देणार होते, दिला नाही. घोषणा केला मोदी सरकारने, घोषणा केला आणि त्या नालायक सरकारला यांचा ह्या नालायकांचा पाठिंबा आहे. खास करून उद्धव ठाकरे साहेब बोलले ते मी युतीसाठी कुणाच्याही दारात कोटरा घेऊन जाणार नाही. मग काय गेलं युतीसाठी? याचं कारण काय हे कोणी सांगणार? आम्ही तुम्हाला बघून वोटिंग करतो ना, मग तुम्ही त्यांच्या मागे जाता का? ज्यावेळेस जम्मू काश्मीरच्या सरकारने मोदी सरकारनं पाठिंबा काढून घेतला त्यावेळेस उद्धव ठाकरे बोलले होते की जम्मू काश्मीरचं सरकार नालायक आहे, हे भाजप सरकारला 3.5 वर्षानंतर कळलं. अरे पण उद्धव ठाकरे, आपण ज्या सरकारमध्ये आहात हे सरकार 5 वर्ष आपल्याला कळलं ना की हे सरकार नालायक आहे, तुम्ही त्या सरकारला पाठिंबा देऊन बसले आज. याचं उत्तर कुठे आहे? हे कोण सांगणार?
भाजपा शिवसेना युती झालेली आहे, या युतीचा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना फायदा होणार का?
नाही होणार. शिवसेनेवरती लोक नाराज आहेत, पक्षावरती लोक नाराज आहे, वैयक्तिक माणसावरती लोक नाराज आहे. माणसांनी वैयक्तिक काही कुठलेही कामं केली नाहीत. या वेळेस डॉक्टर अमोल कोल्हे खासदार होणार.
शेतकऱ्यांचा संप झाला, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सुद्धा सांगितलं गेलं, ऑनलाईन प्रोसेस त्या ठिकाणी राबवली गेली. खरोखर शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली आहे का? या शासनाच्या कामगिरीवर सर्वसाधारण शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये एकही असा शेतकरी नाही का ती शेतकऱ्यांनी सांगावा का माझं कर्जमाफ झालं किंवा माझ्या खात्यात 15 लाख रुपये आले. मी तर सांगतो शरद पवार साहेब असले तरी 15 लाख रुपये खात्यात टाकू शकत नाही. पण या नालायकांनी अशा घोषणा द्यायच्या नाहीत. या घोषणा करून तुम्ही आमच्या जनतेची फसवणूक करता का? हे आले का 15 लाख रुपये? म्हणजे तुम्ही घोषणा करता त्यावेळेस अमित शहांना विचारलं तो बोलतो एक राजकारणापुरता एक जुमला असतो, म्हणजे आम्ही जुमला वाटतो का तुम्हाला? आणि आज तर त्यांनी पूर्ण लाजच सोडली. आज माझ्या जवानावरती जवानांच्या नावाखाली मतं मागतात, हे त्यांना कुणीही मतं देणार नाही. हे भाजप सरकार यावेळेस पडणार आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली यावेळेस आढळराव पण पडणार आहेत. 2014ला खासदार शिवाजीदादा आढळराव बोलले होते की मी 2019च्या निवडणुकीमध्ये मंचरमधनं नारायणगावच्या सभेला ट्रेनने जाणार आहे. हे कोणत्या ट्रेनने येणार होते? या यात्रेतल्या ट्रेनने येणार होते का प्लॅस्टिकच्या?
कोणत्या ट्रेन येणार होते? आज विमानतळ झालं का? माझं रक्त सांडलं तरी चालेल, मी खेडमध्ये विमानतळ होऊन देणार नाही. कुणासाठी होऊन देणार नाही. आज तिथं विमानतळ झालं असतं, माझ्या गावातले दोन लोक तिथं कामाला गेले असते, जुन्नरचे गेले असते, नारायणगावचे गेले असते, माझ्या गरीब जनतेला फायदा झाला नसता का याचा? झाला असताना आज रोडचं पुन्हा नाशिक हायवेचं रोडचे बोलले होते, आज 80% तुम्ही बोलले 80% काम झालं. 80% जर रोडचं काम झालं असतं तर कालला खेडच्या घाटातली घटना तुम्हाला माहीत असेल, तो ट्रन त्या कंटेनर त्या ठिकाणी गुंतला असता का, अडकला असता का? त्या ठिकाणी किती लोकांचा तो छळ झाला, किती लोकांना रिटर्न लांबून जावं लागलं, याला जबाबदार कोण आहे? आज ॲम्ब्युलन्स चालली तर जो बायपास केला तर त्या ॲम्ब्युलन्स एका पेशंटला घेऊन तो ॲम्ब्युलन्स पुण्यापर्यंत नारायणगावमध्ये तासाभरात जाऊ शकते. आज ती जर ॲम्ब्युलन्स निघाली तर त्याला 4 तास लागतो, त्या ॲम्ब्युलन्समध्ये माणूस दगावतो, याला जबाबदार कोण?
नाशिक रस्त्याचं जे काम अपूर्ण आहे त्याला जबाबदार कोण?
हॅलो राव.